पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून आषाढी एकादशीच्या दिवशी एक मुलामुलींचे लग्न जमलेले आहे. त्यांचा ऑगस्ट महिन्यात साखरपुडा आहे. त्या बैठकीला मी स्वतः होतो. मुलाच्या वडिलांना अपेक्षा विचारली असता त्यांनी सांगितले, सोनवणे साहेब, त्यांनी त्यांच्या मुलीला शिक्षण दिलं, आज ती जॉबला आहे पुण्यासारख्या ठिकाणी, आज तिला दहा बारा लाखाचं पॅकेज आहे, याच्यापेक्षा आम्हाला काहीच नको आहे. सुंदर संस्कारी मुलगी भेटली, घरपरिवाराला धरून चालणारी भेटली, बाकी आम्हाला कुठल्याही आर्थिक अपेक्षा नाही. मुलाला लाकीट अंगठीसुद्धा घातली नाही घातली त्याचीसुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही. असे समाधानी पालक जेव्हा भेटतात तर त्यांचं लग्न जमणं अगदी सोपं जातं. आणि जे पालक अपेक्षा करतात आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे, थाटात लग्न पाहिजे, तर त्यांचे लग्न जमणं जरा अवघड चाललेलं आहे. म्हणून सर्व पालकांना सांगू इच्छितो की आता ऑगस्ट महिन्यामध्ये साखरपुडा होणार आहेच, असेच आपले पण होतील. फक्त काय करा, थोडीशी अपेक्षा कमी करा. जे जे पालक मुलीच्या वडिलाकडनं कुठलीही अपेक्षा ठेवणार नाही त्यांचे लग्न जमणे अगदी सोपे आहे. ज्यांना लग्नात गाडी लागते, सोनं नाणं लागतं, मुलगी सुंदर लागते, हां, अशा मुलांचं लग्न जमणं जरा अवघड आहे. म्हणून सांगू इच्छितो की समाधानी बना, सुंदर संस्कारी मुलगी करा. बाकी जास्त बोलत नाही, पण पार्थ वधूवर सूचक केंद्रातून आतापर्यंत चार हजार मुलामुलींचे लग्न जमले. ज्यांनी अपेक्षा केली नाही त्यांचे लग्न जमणं अगदी सोपं झालेलं आहे. आता एकादशीच्या दिवशी जी बैठक झाली त्यात मुलाच्या वडिलांनी कुठल्याही प्रकारची अपेक्षा केली नाही. असे समाधानी पालक ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस लग्न जमणं अगदी सहज सोपं असतं. म्हणून हा संदेश सर्वच पालकांना द्यावासा वाटला. तुम्हीसुद्धा ज्यांचा मुलगा असेल त्यांना सांगू इच्छितो, तुम्हीसुद्धा कुठल्याही प्रकारची अपेक्षा करू नका. मुलीच्या शिक्षणाला पाच सहा लाख रुपये तरी खर्च येतो, लग्नाला सरासरी दहा लाख रुपयाच्या आसपास खर्च जातो. एक सर्वसाधारण नोकरी करणारा, व्यवसाय करणारा किंवा चांगला शेतकरी असेल, दहा पंधरा लाखाच्या वर लग्न करणं त्याच्यावर होत नाही. आणि ज्या ज्या मुलामुलींनी आम्हाला, ज्या ज्या पालकांनी सगळ्याच गोष्टीची अपेक्षा केली त्यांचे मुलं आज पस्तीस चाळीस, तीस, बत्तीस वयाचे आहे. म्हणून नम्र विनंती सर्वांना आहे. आणि हे सांगण्याचं कारण एकच आहे की बरेच मुलीचे पालक म्हण सांगतात, सोनवणे साहेब आम्हाला स्थळ आवडलेलं आहे पण त्यांच्या खूप अपेक्षा आहे. तुम्ही थोडं मार्गदर्शन वारंवार करत राहा, जेणेकरून फरक पडला तर आम्हाला चांगलं स्थळ भेटेल. म्हणून हा पालकांचा मेसेज आपणापर्यंत पोहोचत आहे. भावना कोणाच्या दुखवायच्या नाही. काही बोलण्याच्या ओघात चुकलं तर क्षमा असावी.